म्हणजे गट पळाला, गट काढून आल्यानंतर आम्ही बसलो. बसल्यानंतर ते मला म्हणायचे, काय आता तुम्ही हिंदकेसरीत झाला, आज तुम्ही हिंदकेसरी झाला, सगळीच म्हणायची मला असं.
हा हा,
आणि बैलाच्या बाजूनच आम्ही बसलेलो सगळे.
म्हणजे गट काढला की मग
गट काढला की मी म्हणायचो बाकी जाऊ द्या हो, पुसेगावला गट काढला ना आपल्यासाठी तो हिंदकेसरीच आहे आज, असंच म्हणायचो.
तवाच आनंद. हा
हिंदकेसरी
हिंदकेसरी मैदान मोठं मानाचं मैदान आणि तिथं राहणं म्हणजे एवढं सोपं नाही. 1000 गाड्यामध्ये राहणं पण एवढं सोपं नाही. बैलाला 5 महिने गुलाल नव्हता. अक्षरशः गट काढायचो आणि घरी यायचो. पण एवढ्या मोठ्या मैदानात गाडी लागली, 4 नंबर सेमीत गाडी लागली, पण टॉपची गाडी असल्यामुळे आम्ही जवळजवळ विषय सोडून दिलता, पण त्यांना त्याच्या जोरावर करून दाखवलं.
काढला गट काढला, सेमीला 2 नंबर तास आलं आणि बकासूरची गाडी असल्यामुळे काय वाटणार नाही, टॉपचीच गाडी किती केलं तरी काय, पण गाडी हो.
हा, ही विषय सोडून दिला होता.
आणि गाडी पडली की मग काय बाकी काय नाही. त्याने एवढं त्या एवढ्या आजारातनं उठून इतकं राहणं म्हणजे ह्यातच भरपूर आलं.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण आलेलो आहे वाघोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. पुसेगावचं जे हिंद केसरीचं मैदान झालं, त्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये यांना लेट निकाल मिळाला. कनेर आणि वेळे कामटीचा चॉकलेट आणि त्याच्याबरोबर हा शंकर पळाला होता. न्याय लेट मिळाला, परंतु एक जबरदस्त बैल आणि या बैलाची संपूर्ण यशोगाथा जाणून घेण्यासाठी आपण आज वाघोलीमध्ये आलेलो आहे. जवळपास 50च्या वरती या चालू सीझनच्या बिनजोड आहे आणि एका दिवशी 3-3 बिनजोड करणारा हा बैल. या बैलाविषयी संपूर्ण माहिती आपण आपल्या बरोबर मालक आहेत, तसे त्यांचा मित्र परिवार आहे, वाघोली गावची सर्व ग्रामस्थ आहेत, यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय एक पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात राहिला त्याचा आनंद तर आपण विचारूया, परंतु बैल काय कधी घेतला किंवा बैलाची सुरुवात काय, कुठून घेतला, काय सांगचाल?
हा बैल आपण दिवाळीत घेतला गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात. आणि हा पहिला गुंडा पवारांकडे होता नांदवायचा, त्यांच्याकडून आपण हा बैल मागच्या वेळेस दिवाळीत घेतला. बैल पूर्ण लाळीत होता. लाळीत म्हणजे त्याला काय चालता येत नव्हतं, काय नव्हतं, म्हणजे लाळ तर तुम्हाला माहिती आहे लाळीत काय अवस्था होती.
नाक्या वगैरे.
तिथनं पुढं लाळीतनं कवर झाला चांगल्यापैकी, जरा रुटीन लागलं. पण ह्या वर्षी काय त्यानं धमाकाच केला.
आतापर्यंत किती मैदान, कुठल्या कुठल्या मैदानात राहिला किंवा बिनजोड?
मैदानला जवळजवळ आता 3-4 महिने झाले तर गुलालच नाही. मैदानला जायचो, गट काढायचो आणि घरी यायचो, गट काढायचो, सेमीला मार खायचो, घरी यायचो. पण आता एकमेव मैदान इतकं मोठं पुसेगाव हिंद केसरीचं, त्या मैदानाला तर डायरेक्ट गाडी फायनलच राहिली, म्हणजे हिंद केसरीचाच किताब भेटला.
अख्ख्या वर्षाचा कसूर.
वर्षाचा कसूर निघाला. आता काय त्याकडून अपेक्षा नसतानाही आपली पूर्ण झाली.
आता फायनलला नाही राहिला तरी तुम्हाला काय?
आता काय अडचणच नाही, नाही राहिला तरी काय नाही. इथनं पुढे त्यानं द्यायचं ते एवढं मोठं दिलंय, कारण की आता त्या दिवशी तुम्ही मुलाखत बघितली बबन दादांची, त्यांचे तर 42 वर्ष गेले.
हा हा.
त्यावर म्हणजे आपल्याला तर कळत, आपलं जन्म पण नव्हता आणि आजारातनं उठून इतक्या मोठ्या आजारातनं एवढं व्हायचं म्हणजे काही सोपं नाही.
आणि आपला एका वर्षात ती बी आजारात उठून. आता बैल तसा पूर्वी बी चांगला पळत होता आणि आजार पडल्यानंतर पायरं करायला अडचण आली असेल.
हो हो, चांगलं अडचण, हो अडचण आहे.
पायरन.
वासरात ह्याच्यात पळायचं सगळ्याला.
हा
आता बिनजोडला तर काय विषयच नाही. बिनजोडला एका दिवशी 3-3 शर्ती केल्या तिने. बिनजोड एका दिवशी 3, तिथं वाटर असो, पैसे फाटेला असो, कुठं पण जाऊन असे बिनजोडला कधी मार नाही.
हा.
एका दुसरी बिनजोड मार खाल्ली, पण बिनजोडला तर मार नाही कुठंच.
आता त्या दिवशी पुसेगावला कळालं, तुम्हाला कळालं असेल बाबा तुम्ही गाडी सोडाय खाली असेल किंवा काय, की आपली गाडी बसली, सांगितल्यानंतर मग काय आनंद असेल त्या.
हो, खाली बसली म्हणजे आम्हाला खालून वरती यायलाच 15-20 मिनिटं गेली वरून यायला. सगळी मित्र परिवार होता, सगळी पोरांना निकाल बघितला, गाडी आणली, पण निकाल काय बघताच येत नव्हता. नंतर स्टेजवर जाऊन निकाल बघितला, बोलाय पण येत नव्हते की बाबा गाडी बसली म्हणून, की काय फोन करा येणार काय नाही. सगळी पोरं होती, मित्र सगळेजण होती, पण सगळ्यांच्या डोळ्यात पाणीच, म्हणजे की बाबा इतकं मोठं की काय हेच नाही.
एकतर आपल्याला गुलाल नाही लय दिवस, आणि जो दिला तो अक्षय हिंद केसरीचाच.
गुलाल नाही. हो, घरी फोन केला तर बोलाय पण येत नव्हतं की बाबा बैल राहिलाय म्हणून, म्हणजे इतका मोठा आनंद.
हा हा हा.
काय काय आमच्यातली पोरं सगळी बाकीची माघारी आलती निम्म्यापर्यंत.
हम्म. हा.
फोन करून सांगितले की सगळी आपल्या ह्या बाडळे घाटातनं माघारी आली मैदानाला, बैल राहिला म्हणून ते आनंद एवढा.
बैल राहिला गावचा आनंद आहे ना.
आणि दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी बैल राहिला, संध्याकाळी आली सगळ्यांना पोरांना म्हणले काय नाही, सगळ्यांनी मिळून दुसऱ्या दिवशी लगेच मिरवणूकच काढली तिची गावात.
आणि म्हणजे फायनलला नाही नंबर दिला तरी
नाही, हो हो. आणि ते काय 2 दिवसात त्यांनी निर्णय दिला आणि आपलं कमिटीनं निर्णय घेऊन आपला निकाल दिला 2 दिवसात.
तसं चॉकलेट सुद्धा छोट्या छोट्या मैदानात राहत होता, त्याचंही नाव झालं.
हो, राहत होता. हो, झालं.
दोन्ही बैल जशी एवढी काही एकदम टॉपला नव्हती पाहणारी.
हो हो, नव्हते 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 नाही. आम्हाला आपलं पुष्काव म्हणजे आमचं नियोजनच नव्हतं पुसेगावचं पळायचं, म्हणजे आम्ही जाणारच नव्हतो, कारण इतकं पब्लिक म्हणजे त्यात काय पळायला नको.
हा.
पण आपलं असंच आमचे मित्र येते अनिकेत किर्दात, त्यांना मग सांगितलं काय नियोजन, म्हणलं काय नाही, काय हे नाही, म्हणलं अहो असा असा चॉकलेट आहे, ते म्हणते करू नियोजन. तर म्हणलं चालतंय काय, म्हणलं का तर पुसेगावला बैल पळल्या माणूस बघतो ना बाबा बैल पळतोय म्हणून आम्ही गेलो आणि आमची गाडी लागली 9 नंबर तासावर, कडनच लागली आपल्या बैला कडनं. आम्ही खालून सोडलं, पण म्हणलं काय एवढं अपेक्षा ठेवलीच नव्हती, पण गट काढला.
गट काढला, सेमीला 2 नंबर तास आलं आणि बकासूरची गाडी असल्यामुळे काय वाटणार नाही, टॉपचीच गाडी किती केलं तरी काय, पण गाडी हो, आणि गाडी पडली की मग काय विषयच नाही त्यावेळेस.
हा, ही विषय सोडून दिला होता. नक्कीच आनंद वेगळा असेल,
आनंद वेगळाच, म्हणजे काय लय आनंद सगळ्यांना.
कारण
काय बाकी काय नाही, त्याने एवढं त्या एवढ्या आजारातनं उठून इतकं राहणं म्हणजे ह्यातच भरपूर आलं सगळं.
आता लाळ लाळ आता प्रत्येक जण आपण म्हणतात की बाबा लाळीत गावला होता, नक्की काय कंडिशन होती बैलाची किंवा काय आजार होतो नक्की?
लाळेत काय होतंय, ते जिभेचे फार तुकडे जातात, म्हणजे काय खाता येत नाही काय नाही, मग नक्क्या सुटतात, म्हणजे हाय ह्या नक्क्या आहेत ना त्या राहत नाहीत, त्या नक्क्या सगळ्या जाऊन नवीन नक्क्या येतात, मग त्या नक्क्या जायच्या, त्यातनं म्हणजे असं रक्त यायचं, चालता येत नव्हतं अजिबात कसंच.
हा,
मग ते हळूहळू गरम पाण्यानं शेकून हे करून मग हळूहळू त्या नक्क्या सुटून मग नक्कीवाल्याला बोलवून एका एका टायमिंगला तर भरपूर नक्क्या निघाले ते.
आता बैल बघितलं तर एवढा रुबाबदार, त्याचं शरीर यष्टी तुम्ही एवढी चांगली ठेवली, त्याला काय सराव असतोय किंवा काय खाद्य राहते?
हो हो हो, काय नाही सराव असा काय चालवून यायचं आता असं, आणि खायला बाकीचं रेग्युलरच, खायला पण काही जास्त नसतं, 2-3 टाइमच आमचं खायला असतं, काय सारखं खायला टाकायचं हे तसलं काही नसतं.
दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव पैलवान गणेश गुरव, वाघोली.
आता काय बाबा आपल्या गावातला बैल, मित्राचा बैल एक फायनल साठी राहतो, काय त्या दिवशी एक आनंद झाला होता?
खरं तर सांगायचं गेलं तर आपले हिंदकेसरी मैदान मोठं मानाचं मैदान आणि तिथं राहणं म्हणजे एवढं सोपं नाही. 1000 गाड्यामध्ये राहणं पण एवढं सोपं नाही. बैलाला 5 महिने गुलाल नव्हता. अक्षरशः गट काढायचो आणि घरी यायचो. पण एवढ्या मोठ्या मैदानात गाडी लागली, 4 नंबर सेमीत गाडी लागली, पण टॉपची गाडी असल्यामुळे आम्ही जवळजवळ विषय सोडून दिलता, पण त्यांना त्याच्या जोरावर करून दाखवलं.
आणि आशा नव्हती म्हणजे तुम्हाला लागलच म्हणून, आपलं पोरं बी निघून आली होती तुमच्यात,
हो, आशा नव्हती. हो, आम्ही थांबलेलो, पण बाकीची पोरं निघून आलती, पण परत फोन केल्यावर परत आली नाही.
असं वाटलं असेल की बकासूरच्या सीमेत गाडी लागली म्हणजे आपण मार खाणार आता.
हो, मार खाणार असं वाटलंच होतं, पण त्यानं त्याच्या जोरावर करून दाखवलं.
हा, आणि
अक्षरशः 5 महिने गुलाल नव्हता, पण मानाच्या मैदानात त्यानं मान राखला वाघोली गावचा.
आता बघा बैल तर पळतोय, पण बैलाबरोबर आपली गाडी कोण हाणतं किंवा पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात कोणी गाडी हाणली होती?
भूषण ड्रायव्हर वाई यांनी पुसेगावच्या मैदानात गाडी आणली. आमचा सोन्या ड्रायव्हर चिंदवलीचा, सनी ड्रायव्हर वाघोली आणि आयुष ड्रायव्हर राऊतवाडीकर हे गाडी आणतात.
आता एकदम अचानक म्हणजे अनपेक्षितपणे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान ठरलं जायचं. तुम्ही आता बोलला मुलाखतीत की बाबा आमचं नक्की नव्हतं, काय त्या दिवशी म्हणजे सकाळपासून काय तुमची कसं नियोजन होतं का?
आदल्या दिवशी काय झालं, सगळीजण होती तर सगळेजण म्हणाली जायचं उद्या, पोरांना सुट्ट्या काढल्या होत्या, कारण पुसेगावचं मोठं मैदान म्हणले की सगळेजण सुट्ट्या, परत पोरं म्हणले नाही असू द्या मैदानाला एवढं जायचं ना, आपलाच बैल नाही. मग नियोजन केलं, आम्ही सगळे गेलो. आमचे ते मुंबईचे मित्र होते, ते अनिकेत, हे काय नाव अनिकेत अनिकेत, आबी बिबी, आम्ही असं सगळेजण, आदित्य होता, तर आमची रमजान बिमजान हे सगळे म्हणजे मित्रपरिवार सगळेच होती. आणि तिथं गेल्यानंतर आम्ही म्हणजे गट पळाला, गट काढून आल्यानंतर आम्ही बसलो. बसल्यानंतर ते मला म्हणायचे, काय आता तुम्ही हिंदकेसरीत झाला, आज तुम्ही हिंदकेसरी झाला, सगळेच म्हणायचे मला असं.
हा हा,
आणि बैलाच्या बाजूनच आम्ही बसलेलो सगळे.
म्हणजे गट काढला की मग
गट काढला की मी म्हणायचो बाकी जाऊ द्या हो, पुसेगावला गट काढला ना आपल्यासाठी तो हिंदकेसरीच आहे आज, असंच म्हणायचो.
तवाच आनंद. हा हा,
हिंदकेसरीच झाला म्हणलं आपल्याला, बाकी काय आपण अपेक्षाच नाही. आम्ही आपलं असं आम्ही आशा ठेवलीच नव्हती, आम्ही आपलं सगळ्यांचं आपलं चाललं होतं. पण संध्याकाळी जसं का हे झालं तसं ते मुंबईच्या कार्यकर्ते घरी मुंबईला नाही काय नाही, अक्षरशः घर बैल घरी येईपर्यंत सगळेजण सगळे मित्र घरी येईपर्यंत सगळे होते. तिथनं आम्ही पुसेगावला गेलो, मंदिरात गेलो, मंदिरात ना आलो तर आमचा एक मित्र आहे दीप नेरमध्ये, त्यानं सांगितलं बैल घरी आणल्याशिवाय जायचं नाही. मग दीपच्या घरी गेलो, तिथं पूजला त्यांच्या तिथं, त्याने फटाकडे बिटाकडे म्हणजे सगळं तिथं स्वागत, त्या नेरमध्ये त्यानं पहिलं स्वागत केलं बैलाचं. मग इथं आल्यानंतर गावात देवळापाशी सगळी गावातली मित्र होतीच, त्यांना फटाकडे हे सगळं लावून तिथं नियोजन केलं. आणि आमचा मित्र होता विकास म्हणून, विकास कळंबे, त्यानं निकाल बघितला होता आधी. तो म्हणला आम्ही आपलं बघ, आम्ही काय एवढं लक्ष दिलं नाही निकाल, पण तो म्हणला आपल्याच गाडीचा निकाल आहे, गाडीच न्यायची नाही. तो विकास तिथं थांबला. मग तिथे गेल्यानंतर गौतम भैया पण होते, गौतम भैयांनी भरपूर साथ दिली आम्हाला तिथं. गौतम भैयांनी तिथं निकाल हे दाखवून नंतर आम्हाला ते म्हणजे असू द्या थांबा, तुम्हाला नाराज करत नाही. नंतर त्यांना आम्हाला ते उत्तेजनार्थ तिथं पुकारलं बक्षीस, म्हणजे तिथं त्यांना हे केल्यानंतर 2 दिवसानं आम्हाला बोलावलं, मग ढालन ते त्यांना आपलं दिलं आम्हाला.
म्हणजे आपली रितसर गाडी बसली होती दुसऱ्या तिथं गेल्यानंतर ना परत ढाल आणि उत्तेजनार्थ आपलं बक्षीस.
हो हो हो, त्यांना दिले आपलं. हो, बक्षीस दिलं त्यांना, उत्तेजन काय असेल ते बक्षीस दिलं, ढाल दिली. मंदिरात गेलो, देवाचं बैलाचं पूजन बिजन तिथं ते सगळ्यांना आपलं.
ठीक आहे, तुम्ही जरी तुम्हाला त्या दिवशी निकाल नाही दिला पण तुमच्यामुळे एक लोकांचा फायदा झाला.
हो हो आणि बाकी आणि त्यात काय झालं, दुसऱ्या दिवशी ती व्हिडिओ पडल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं, नंतर काय वाटलंच नाही बाबा, सगळ्यांना माहिती आता की काय बाबा निकाल बक्षीस.
एक 6 लोक हिंद केसरी मैदानात मानकरी 6 बैल. बक्षिसासाठी कोण जातंय जास्त,
हो हो
गुलाल महत्वाचा आहे.
हो, गुलाल महत्वाचा.
आणि तुमच्यामुळे बघा आता तसे 6 गाड्यांना तुमच्यासारखा 6 बैलांना वेगवेगळ्या त्याच सीमित हिंद केसरीच्या मैदानातला मान मिळाला.
हो हो हो. आता त्यात होता, आता ते कसं झालं, भूषण ड्रायव्हरनं गाडी आणली त्या दिवशी, भूषण ड्रायव्हरनं गाडी आणली. मग आपला आता ड्रायव्हर सनी ड्रायव्हर असो, सोन्या ड्रायव्हर आणि आयुष ड्रायव्हर, हे तिघ जण असतात. मग बैलाची गाडी कोण पण हाणतं, पण तो भूषण ड्रायव्हरनं त्या दिवशी ती गाडी आणली, त्याचा घरचाच बैल होता, त्यामुळे तो म्हणला, त्याला पण म्हणलं तू गाडी हाण, आपला बैल काय कुठल्या पण ड्रायव्हरला पडतो की असं नाही की हाच ड्रायव्हर पाहिजे असं नाही.
त्याचा घरचाच बैल होता ना.
त्यामुळे ते भूषण ड्रायव्हरनच गाडी आणली त्या दिवशी, बाकीचे आपल्या बरोबर असते.
बिनजोडला काय विशेष आहे पाहताना तुम्ही सांगितलं एवढ्या बिनजोड मार खात नाही, म्हणजे काय विशेष आहे त्याचा?
नाही नाही, आपण बिनजोड शक्यतो बाहेरनच पब्लिकनच केलेत बिनजोड सगळ्या.
हा,
ते आपण आता एका दिवशी तर गाडी बांधून 3-3 बिनजोड केले.
उजवा खांद आपला.
उजवा खांद फिट बाहेरनं आतनं उजवा खांद, गाडी शेजारी असली की गाडी सोडत नाही.
शेजारची गाडी सोडत नाही आणि बाहेरनं पब्लिक नसू द्या, काही अडचण नाही अजिबात. हे नाही फक्त की जास्त म्हणजे असा लागलेला समजा एखादा बैल लागत असेल, दाबलेलं हे म्हणजे असं त्याला चालत नाही.
खोला पाहणारा बैल पाहिजे.
हा, त्या हळवा आहे बैल, म्हणजे असं थोडं लागलं की मग तो तास बदलून जाणार, पण असा बाहेर कुणाला नेलं असलं कधीच नाही.
कसं आहे, बैलगाडी क्षेत्रात एकट्याचं काम नसतंय.
नाही हो.
बैलगाडी क्षेत्रात बैल पळायचं म्हटलं तर अनेक लोकांच्या आपल्याला मदत लागते, अनेक लोकांचं आपल्याला मार्गदर्शन लागते.
हो.
यामध्ये आपलं कोण कोण आपल्याला मदत करते?
आता मदत म्हणजे आपल्याला शुभम साळुंके पिंपोडा, शुभम साळुंकेच एक मदत आहे, विनोद काकांची आणि या बाकी मित्र परिवार सगळे, म्हणजे बाकीचे आपले सगळे म्हणजे गाडीवाले म्हणा हे म्हणा सगळ्यांची साथ आपल्याला आहे. आणि बैल असं नाही की गुडघ्या एवढ्या वासराला घेऊन पळणार आहे, मी गुडघ्या एवढ्या वासरांना पण बैल दिला काय की असं नाही की चांगलाच पळतोय त्याला दे, अजिबात नाही. शहाणा पळ आहे त्याचा, त्याच्यामुळं काय भरपूर त्याला वासरांना म्हणा काय म्हणा मागणी भरपूर आहे, त्यामुळे काय अडचण येत नाही.
आता कसं आहे, तुमच्या दावणीला आल्यानंतर मग समाधान वाटलं, एक तर बाकी अवताची बैल किंवा जनावर, आणि सर्वात महत्वाचं की घर आणि गोठा समोर आहे, शेतकऱ्याचं एक लक्ष बी राहतं.
हो. हो. हो.
काय तुम्ही एक तर बाजूला गावाच्या बाहेर कसं नियोजन केलेलं?
नाही, आम्ही गावातच राहिला होतो आणि नंतर आता रानात इथं घर, कारण जनावर हे असल्यामुळं रानातच घर बांधलं.
हा.
घर इथं दुकान आहे आपलं, शेती औषध खताचं दुकान आहे.
हा हा.
ते दुकान बघत आपला नाद आहे म्हणून बैल सांभाळलाय की बाबा असं नाही की पळवायचाच म्हणून, अजिबात नाही बाबा. 8 दिवसात ना आम्ही कधीतरी सगळी पोरं मिळून आपलं जातो पळतो.
म्हणजे घरच्यांची बी सगळ्यांची
हो हो हो, 8 दिवसांनी का बाबा आपण निव्वळ तेच असलं नाही, एक दिवस जायचं घरचं काम उद्योग सगळं बाकीचं सगळा उद्योग बघून आपलं जायचं आपलं एक दिवस आठवड्यात ना.
शेती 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 किती किंवा काय?
शेती आपली 4-5 एकर शेती, ऊस आहे, स्ट्रॉबेरी आता ज्वारी, जनावर पण आहेत बाकीची दुधाची.
मी पण आहे.
मी पण आहे म्हणते.
हो हो, हो. आणि महत्वाचं म्हणजे मित्रमंडळी सगळी, त्याच्यामुळं काय.
हा. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगचाल बैलाविषयी, तुमच्या गावातील एवढा बैल?
बैलाबद्दल सांगायचं म्हणलं तर बैल लाळेसारख्या भयानक आजारात तो ही झाला होता, दगावला होता. पण त्यातनं तो स्वतःच्या आपल्या ही करून म्हणजे त्यानेही साथ दिली ना, आम्ही प्रयत्न केला, त्याला यश आलं. त्यामुळे ह्यो बैल आज पळायला लागला चांगल्या.
आणि डायरेक्ट हिंदकेसरी मैदानातच मान मिळाला.
आणि हो, हिंदकेसरी झाला म्हणजे बैलाचं कसं होतं, तो आतापर्यंत ह्यो पळला का नाही त्याच्यावर आम्हाला भरोसा होता की तो काय ना काहीतरी आज करून दाखवल. तर ते त्यानं त्या मैदानात करून दाखवलं आणि त्याचा आम्हाला एक सार्थक झालं.
जाऊ द्या, एखाद्या इतर मैदानात नाही राहिला पण इथं राहिला.
नाही राहिलं तरी पुष्यसारख्या मैदानात राहिला म्हणजे आम्हाला मोठंही झाला, आनंद झाला. त्यासारखा आनंद दुसरा कशात आहे? कशात नाही. शेतकऱ्यात दुसरं काय असतं?
मित्रांनो, अनेक बैल माणसांची पळत असतात आणि पुसेगावचा हिंद केसरी मान मिळवण्यासाठी अनेक लोक बरीच वर्ष कष्ट घेत असतात. त्यामध्ये अनेक जुने बैलगाडी मालक असतात. एका वर्षापूर्वी बैल घेतला आणि लाळी सारख्या मोठ्या आजारातनं उठून आज पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये फायनल साठी बैल राहिला आणि एक सर्वसामान्य शेतकरी घरातला बैल आहे आणि एवढा जबरदस्त मालकाचं नाव केलं की एकतर चर्चेचा विषय तर झालाच, निकाल जरी लेट मिळाला तरी पण पुसेगावचं 3 नंबरचं हिंद केसरीचा मान या घरात आला आणि सर्व लोकांच्या मनात आनंद निर्माण झाला. गावात का एकतर वाघोलीकरांच्या नावानं बैल पळतो, एक गावाचं नाव झालं, मालकाचं नाव झालं, असा शंकर.